ओम शांती. 31 डिसेंबर 1999ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, नवीन वर्षात आपल्या वागण्याने आणि चेहऱ्याने फरिश्ता स्वरूप प्रत्यक्ष करा. ओम शांती. आपण किती भाग्यवान आहोत की परमात्म पालना आपल्याला मिळते, जी की पूर्ण कल्पातही कोणालाच कधीच मिळत नाही. सतयुगातही देवात्मा राहतील, पण परमात्मा असणार नाही. लोक फक्त म्हणतात ईश्वराने दिलं, ईश्वरच आमची पालना करतो, पण इथे प्रत्यक्ष परमात्माची पालना आपल्याला मिळत आहे. इथे विशेष आत्म्यांचा परमात्मा पालना मिळत आहे. परमात्मा पालना परमात्मा श्रीमतप्रमाणेच चालत आहोत. आता ब्राह्मण आत्मा म्हणूनही महान आहोत आणि भविष्यातही सर्वश्रेष्ठ महान असणार आहे. द्वापरमध्येही ब्राह्मण आत्म्यांच्या देवरूपातील चित्रांसमोर जरी कोणी गेले तरी नमन करतात. बापदादा सगळ्या मुलांना अनुभवी मूर्त बनवतात. ब्राह्मण म्हणजे नेहमीसाठी संपन्न आत्मा, शक्तींनी पण संपन्न आणि गुणांनी पण संपन्न. अशा ब्राह्मण आत्म्यांनी अमृतवेलेपासूनच चेक करायला पाहिजे की माझी दृष्टी अलौकिक आहे का, चेहरा नेहमी हर्षित आहे का, बोलचाल, चेहरा साधारण कर्म करत असतानाही न्यारा आणि प्यारा अनुभव होतो का. बाबा म्हणतात सगळेच मुलं चांगले आहेत, विशेष आहेत, महानही आहेत, पण बापदादांच्या प्रत्यक्षतेचा आधार आहे. साधारण कार्य करत असतानाही फरिश्त्यासारखी हालचाल असायला पाहिजे. एखाद्या गोष्टीमुळे मुलं बदलले नाही पाहिजे, तर मुलांनी गोष्ट बदलवली पाहिजे. फरिश्ता म्हणजे सर्व गोष्टींपासून न्यारे.
आता वेळेचे आव्हान आहे की फरिश्ता म्हणजेच अलौकिक जीवन स्वरूप दिसले पाहिजे. बाबा म्हणतात, पहिली गोष्ट आहे शुभचिंतक, दुसरी गोष्ट आहे शुभचिंतन आणि तिसरी गोष्ट आहे शुभ भावना. स्वतःसाठीही शुभ भावना आणि दुसऱ्यांसाठीही शुभ भावना. आणि चौथी गोष्ट आहे शुभ श्रेष्ठ स्मृती आणि स्वरूप. बाबांनी मुलांना पाहिले, मुलांमध्ये कोणकोणत्या शक्ती आहेत ते पाहिले. गेलेल्या गोष्टी संपवून टाकण्याची शक्ती आणि समावून घेण्याची शक्ती कमी आहे. गेलेल्या गोष्टी, झालेल्या गोष्टी मुलांना पूर्ण पुसता येत नाही, कारण समावण्याची शक्ती शक्तिशाली नाही. जुन्या गोष्टींपेक्षा थोड्या प्रमाणात सूक्ष्म रूपात जरी समावलेल्या असल्या तरी त्या वेळेवर साकार रूपात बाहेर येतात. म्हणजे सूक्ष्म रूपातही भीतीला बिंदी लावली नाही तर ते कुठेतरी बाहेर येणारच. निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये बदलवून मग समावून घ्यायला पाहिजे. बाबा म्हणतात, कसंही करून मला सगळ्यांना परमधाममध्ये न्यायचेच आहे. मग कोणाची इच्छा असो अगर नसो, प्रेमाने नाही आले तर मारून ठोकून तरी मी नेईलच. तसेच जगाच्या समोर महान आत्म्यांना फरिश्ता रूपात प्रत्यक्ष करायचेच आहे. बाबांनी अलबेलेपण हेही खूप प्रमाणात पाहिले. कितीही कोणी काहीही लपवले तरी परमात्म्याचे लाखो डोळे आहेत आणि लाखो कान आहेत. परमात्मापासून काहीच लपत नाही. आता निराकार आणि अव्यक्त ब्रह्मा, ब्रह्मा बाबा दोघेही सोबत सोबत पाहू शकतात. हा अलबेलापण पुरुषार्थ तीव्र करू शकत नाही, पास विथ ऑनर बनवू शकत नाही. अलबेलेपण असले की मुलं कारणं सांगतात.
बाबा म्हणतात मुलांनी लक्ष ठेवायला पाहिजे की मला फरिश्ता बनायचेच आहे. आता जुन्या गोष्टी संपवून टाकायला पाहिजे. आपले अनादी आणि आदी संस्कार प्रकट करायला पाहिजे. स्मृती राहायला पाहिजे की मी चालता फिरता बाप समान फरिश्ता आहे. या परिवर्तनच्या संकल्पांना पाणी देत राहायला पाहिजे. नेहमी नेहमी आठवण करायला पाहिजे की बाप दादांना काय वचन दिले आहे. ओम शांती.